धर्मशास्त्राप्रमाणे असं सांगितलेलं आहे की आपण आपल्या देवांची, आपल्या कुलदेवतांची, आपल्या इष्टदेवतांची पूजा रोज करावी, त्यांचं स्मरण रोज करावं. भलेही तुम्हाला आंघोळ घालायला जमत नसेल, अभिषेक करायला जमत नसेल, पोथ्या, ग्रंथ, पुराण वाचायला जमत नसेल, तुमच्याकडून कोणत्याही पद्धतीचं नामस्मरण होत नसेल, तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं व्रत होत नसेल, तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं पूजापाठ किंवा एखाद्या तीर्थस्थळी जाणं जमत नसेल तरीही चालेल. देव नाराज होणार नाही, देवाला अजिबात राग येणार नाही. देव कधीच तुम्हाला म्हणणार नाही की तू माझी पोथी का वाचत नाही, तू माझा उपवास का धरत नाही. पण हो, त्या मनात तुमच्या श्रद्धा असेल, भावना असेल आणि त्या मनानेच तुम्ही कोणाचं मन जर का दुखवलं नसेल आणि त्या व्यक्तीने ज्याचं मन तुम्ही दुखवलेलं आहे त्याने तुम्हाला माफ केलं नसेल तर देव मग तुमच्यावर नक्कीच रागवेल. आणि तेव्हा देव नक्कीच तुम्हाला जाब विचारेल की तू माझी पोथी वाचतो, हे करतो, ते करतो, पण तू लोकांचं मन राखतो का? तू त्याच्या भावनांचं, त्यांच्या भावनाकडे लक्ष देतो का? तू त्यांना दुखवतो, त्यांचा अपमान करतो का? या प्रश्नांचं उत्तर तुम्ही स्वतःला उच- विचारा. आणि आजपर्यंत कोणाकोणाचा अपमान तुम्ही केलेला आहे किंवा कोणाकोणाला वाईट बोललेले आहात त्यांची माफी मागा आणि खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थाला विसरू नका.